नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या 5 भाज्यांमध्ये लसूण मिसळून खाल्ल्याने ते विष बनते. वृद्धांनी ही चूक करू नये. भारतात लसूण केवळ मसाला म्हणूनच नाही तर औषध म्हणूनही ओळखला जातो. आयुर्वेदात त्याला नैसर्गिक प्रतिजैविक म्हटले जाते, कारण ते शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, रक्त शुद्ध करते आणि हृदयाला बळकटी देते. पण तुम्हाला माहीत आहे का की हाच लसूण काही गोष्टींसोबत खाल्ल्यास विषारी बनतो? हो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. जर तुम्ही या 5 भाज्यांसोबत लसूण शिजवला किंवा खाल्ले तर त्याचा शरीरावर विषारी परिणाम होतो. हे विशेषतः वृद्धांसाठी धोकादायक ठरू शकते. या व्हिडिओमध्ये आपण लसूणासोबत खाल्ल्यास कोणत्या 5 भाज्या विषारी होतात हे सविस्तरपणे जाणून घेऊ. असे का होते आणि वृद्धांनी त्यांचे यकृत, हृदय आणि पचनसंस्था सुरक्षित राहावी म्हणून कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये राधे राधेचा उल्लेख नक्कीच करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लसूण हे एक शक्तिशाली औषध आहे. लसूणमध्ये सल्फर कंपाऊंड ॲलिसिन आढळते, जे शरीराचे बॅक्टेरिया, बुरशी आणि विषाणूंपासून संरक्षण करते. त्याचे नियमित सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते, रक्तदाब नियंत्रणात राहतो, हृदय मजबूत होते, पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पण जेव्हा लसूण शिजवला जातो किंवा चुकीच्या घटकांसह खाल्ला जातो तेव्हा हे सल्फर कंपाऊंड प्रतिक्रिया देते आणि विषारी बनते. वृद्धांमध्ये हा परिणाम अधिक धोकादायक असतो, कारण त्यांचे मूत्रपिंड आणि यकृत आधीच कमकुवत असतात आणि शरीरातील विषारी पदार्थ लवकर काढून टाकू शकत नाही. आता लसूण खाल्ल्याने विषारी ठरणाऱ्या 5 भाज्यांबद्दल जाणून घ्या. नंबर 1, विष म्हणजे कोबी. लसूण आणि कोबी दोन्हींमध्ये सल्फर कंपाऊंड असतात. जेव्हा ते एकत्र शिजवले जातात तेव्हा शरीरात सल्फरचे प्रमाण अचानक वाढते. यामुळे पोटात जडपणा, गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठतेची समस्या वाढते. वृद्धांसाठी हे मिश्रण पचन आणखीन कमकुवत करू शकते. लसूण पित्त वाढवते तर कोबी पित्त रोखते. दोघांच्या या विरुद्ध कृतीमुळे शरीरात आम्लता आणि पोटफुगी होते.
आयुर्वेदिक इशारा: 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांनी कोबीच्या भाजीत लसूण फोडणी घालू नये. त्याऐवजी हलके आणि पचण्यास सोपे असलेले हळद आणि हिंग घाला. क्रमांक 2, टोमॅटो. भारतीय स्वयंपाकघरात लसूण आणि टोमॅटोचे मिश्रण खूप सामान्य आहे, परंतु ते वृद्धांसाठी धोकादायक ठरू शकते. टोमॅटोमध्ये ऑक्सॅलिक ॲसिड असते आणि लसूणमध्ये सल्फर असते. त्यामुळे दोघांच्या मिश्रणामुळे शरीरात ऑक्साईड प्रतिक्रिया होते. यामुळे कॅल्शियमची कमतरता, सांधेदुखी, आम्लता आणि युरिक ॲसिड वाढू शकते. विशेष लक्ष द्या, जर तुम्हाला संधिवात, सांधेदुखी किंवा किडनी स्टोनची समस्या असेल तर लसूण आणि टोमॅटोचे सेवन ताबडतोब बंद करा. ते शरीरात क्रिस्टल्स जमा करतात आणि मूत्रमार्गात जळजळ देखील करतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तिसऱ्या क्रमांकावर वांगी आहे. वांग्यामध्ये थोड्या प्रमाणात नायट्रेट्स आणि निकोटीन आढळते. जेव्हा ते लसूण घालून शिजवले जाते तेव्हा हे नायट्रेट्स लसणातील सल्फरशी प्रतिक्रिया करून एक विषारी घटक तयार करतात. हे विषारी घटक यकृताच्या पेशींना नुकसान पोहोचवते. ते रक्तातील विषारी घटक वाढवते आणि वृद्धांमध्ये थकवा, अशक्तपणा आणि डोकेदुखी निर्माण करते. आयुर्वेदाचं मत: वांग्याच्या कढीपत्त्यात कधीही लसूण घालू नका. जर तुम्हाला चव वाढवायची असेल तर तुम्ही कांदा, हळद आणि थोडी धने घालू शकता, पण लसूण नाही. चौथ्या क्रमांकावर कॅप्सिकम म्हणजेच कॅप्सिकम आहे. कॅप्सिकममध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असते. लसूण घालून शिजवल्यावर व्हिटॅमिन सी उष्णतेमध्ये तुटते आणि रासायनिकदृष्ट्या आम्लयुक्त संयुगात बदलते. यामुळे पोटाचे आवरण जळते आणि वृद्धांमध्ये पोटाचे अल्सर, छातीत जळजळ आणि आम्ल रिफ्लक्ससारख्या समस्या वाढतात. महत्त्वाचा सल्ला: जर तुम्ही हृदयरोगी असाल किंवा पोटाच्या अल्सरने ग्रस्त असाल तर लसूण आणि सिमला मिरची कधीही एकत्र करू नका. यामुळे शरीरात अंतर्गत जळजळ होते, ज्यामुळे हळूहळू पचनसंस्थेचे नुकसान होते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहत आहात आणि तुम्हाला तो कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. पाचवा क्रमांक, काकडी किंवा दुधी. काकडी आणि दुधी दोन्ही थंड स्वभावाचे असतात, तर लसूण अत्यंत गरम स्वभावाचे असते. जेव्हा दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा शरीरात उष्णता, असंतुलन निर्माण होते. यामुळे पोटदुखी, उलट्या, जुलाब किंवा कधीकधी अन्नातून विषबाधा होऊ शकते. विशेषतः वृद्धांसाठी. जर तुमची पचनसंस्था कमकुवत असेल तर कधीही लसूण किंवा काकडीमध्ये लसूण घालू नका.
त्यामुळे हृदयावर दबाव येतो आणि रक्तदाब अचानक कमी होऊ शकतो. असे का घडते? वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणे. मित्रांनो, जेव्हा लसूणमध्ये आढळणारे घटक जसे की ॲलिसिन, सल्फाइड्स, डायसल्फाइड्स इत्यादी काही भाज्यांमधील आम्ल, नायट्रेट्स किंवा व्हिटॅमिन संयुगांसह एकत्र येतात, तेव्हा ते ऑक्सिडेटिव्ह ताण निर्माण करतात. हा ताण शरीराच्या पेशींना नुकसान करतो. यामुळे वृद्धांमध्ये अशक्तपणा, झोपेचा अभाव, डोकेदुखी आणि पचनाच्या समस्या उद्भवतात. आयुर्वेदानुसार लसूण उष्ण आहे, म्हणजे उबदार, तर अनेक भाज्या थंड असतात. जेव्हा गरम आणि थंड गुण एकत्र होतात तेव्हा शरीराची त्रिदोष, वात, पित्त आणि कफ प्रणाली बिघडते. हे असंतुलन हळूहळू आजारांना कारणीभूत ठरते. वृद्धांसाठी खबरदारी. नेहमी मर्यादित प्रमाणात लसूण खा. दिवसातून 1 किंवा 2 पाकळ्यांपेक्षा जास्त नाही. रिकाम्या पोटी कच्चा लसूण खाऊ नका, यामुळे आम्लपित्त होऊ शकते. मुळा, पालक, मेथी किंवा लवंगासह मसूर यांसारख्या भाज्या गरम असतील तरच शिजवलेल्या भाज्यांमध्ये लसूण वापरा. जर तुम्ही हृदय किंवा रक्तदाबाची औषधे घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय लसूण खाऊ नका. दूध किंवा दह्यासोबत लसूण खाऊ नका, यामुळे रासायनिक प्रतिक्रिया देखील होते. लसूण योग्यरित्या खाण्याचे फायदे. जर लसूण योग्य पद्धतीने सेवन केले तर त्याचे चमत्कारिक फायदे होतात. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती 3 पटीने वाढते. कोलेस्ट्रॉल आणि साखरेची पातळी नियंत्रित होते. सांधेदुखी आणि संधिवात आराम मिळतो. रक्ताभिसरण चांगले होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. सकाळी रिकाम्या पोटी 1 ग्लास कोमट पाण्यासोबत लसूणची 1 पाकळी गिळणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यानंतर अर्ध्या तासाने नाश्ता करा. यासोबतच लसूण शरीरात नैसर्गिक डिटॉक्स एजंट म्हणून काम करतो. मित्रांनो, आता चुकीच्या मिश्रणाचे इतर दुष्परिणाम जाणून घेऊया. लसूणयुक्त पदार्थ खाल्ल्याने वृद्धांवर होणारा परिणाम. टोमॅटो पोटात जळजळ आणि संधिवात वाढवतो. कोबी गॅस आणि अपचन, वांगी यकृताचे नुकसान, शिमला मिरची छातीत जळजळ आणि आम्लता, लौकी आणि काकडी तापमान असंतुलन, उलट्या. वृद्धांसाठी पर्याय उपाय. मित्रांनो, जर तुम्हाला चव वाढवायची असेल तर लसणाऐवजी हे घटक वापरा. हिंग गॅस आणि पोटदुखीपासून त्वरित आराम देते. आले पचनशक्ती मजबूत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. जिरे हृदय आणि पोट दोघांसाठीही फायदेशीर आहे. काळी मिरी थोडीशी गरम असते, ज्यामुळे ती वृद्धांसाठी एक आरोग्यदायी पर्याय बनते.
मित्रांनो, लसूण खरोखरच एक नैसर्गिक औषध आहे, पण कोणत्याही औषधाप्रमाणे ते योग्य प्रमाणात आणि संयोजनात घेणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ते टोमॅटो, कोबी, वांगी, भोपळी मिरची किंवा भोपळ्यासारख्या चुकीच्या भाज्यांसोबत खात असाल तर तुम्ही हळूहळू तुमच्या शरीरात विषारी पदार्थ टाकत आहात. ही चूक वृद्धांसाठी आणखीन धोकादायक आहे, कारण त्यांची पचनसंस्था, यकृत आणि मूत्रपिंड आधीच कमकुवत असतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही भाजी शिजवाल तेव्हा लक्षात ठेवा की लसूण फक्त योग्य घटकांसह खाल्ल्यासच औषध आहे, नाहीतर तेच औषध हळूहळू विषात बदलते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो शेअर करा, जेणेकरून तुमचे पालक किंवा आजी आजोबा ही चूक टाळू शकतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या आपण एका नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी राहा. धन्यवाद.